नमस्कार मंडळी, मी पल्लवी शेलार स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत भजीची आमटी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात घरामध्ये काहीही नसलं तरीसुद्धा अतिशय मोजक्या साहित्यामध्ये ही भाजी होते. तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत, भाकरीसोबत खाऊ शकतात, इतकी चविष्ट ही भाजी होते. तर घरातल्या साहित्यात होते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. दोन कांदे घेतलेले आहे, एक हिरवी मिरची, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, एक लसणाचा गड्डा, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. मित्रांनो, कांदा आणि खोबरं आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणामध्ये काळसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. म्हणजेच काय तर आपण ज्यावेळेस चुलीमध्ये कांदे वगैरे भाजतो तर तो फ्लेवर येथे येण्यासाठी मी कांदे थोडेसे काळसर रंगावर भाजलेले आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जर तुम्ही गॅसवर कांदे भाजत असाल तर या पद्धतीने थोडंसं ब्राऊन करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला येथे गॅसवर भाजण्याची गरज नसते. आता यामध्ये एक थेंब पाणी ॲड करून मिक्सरला हे वाटण मी काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपला काळा मसाला तयार झालेला आहे. तोही गॅसवर न भाजता आपण येथे तव्यावर भाजून केलेला आहे. अशा पद्धतीने आपला काळा मसाला येथे तयार झालेला आहे. तर कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरा आणि अर्धा चमचा मी राई टाकलेली आहे. राई मी येथे कमी प्रमाणात वापरलेली आहे. आता व्यवस्थित पद्धतीने जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर यामध्ये जो आपण काळा मसाला करून ठेवलेला आहे तो ॲड करायचा आहे. येथे मसाला आता व्यवस्थित पद्धतीने तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान असा हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला येथे पंचवीस टक्के भाजला गेलेला आहे. आता या मसाल्याला फायनल असा टेस्ट येण्यासाठी आपण एक चमचा भरून पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून याच्यातला जो मसाला आहे त्याच्यातलं तेल वेगळं होतं आणि मसाला छान असा लवकर होतो. त्यामुळे आपण येथे एक थेंब पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये घरचा काळा मसाला वापरलेला आहे. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी हळद वापरलेली आहे आणि चवीपुरतं मीठ वापरणार आहे. त्यानंतर व्यवस्थित पद्धतीने मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट वापरलेली आहे. लाल तिखट तुम्ही स्किपही करू शकता, पण ही भाजी छान अशी चमचमीत होते त्यासाठी मी एक चमचा लाल तिखट वापरलेली आहे. जर तुम्ही तिखट कमी खाणार असाल तर तुम्ही इथे स्किपही करू शकता. आता या स्टेजला मी यामध्ये आणखी थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित पद्धतीने मसाला भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला छान अशी ना तरीसुद्धा सुटलेली आहे. एकीकडे तेल सेपरेट होतो आणि एकीकडे मसाला सेपरेट होतो. अशा पद्धतीने थोडंसं गरम पाणी टाकल्यानंतर मसाला छान असा कलरही सोडतो आणि खूप चविष्ट हा मसाला होतो. आता दोन ते तीन मिनटं अशाच पद्धतीने होऊ देऊया.
आता यामध्ये मी गरजेनुसार गरम पाणी वापरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला येथे कडकडीत असं गरम पाणी करून घ्यायचं आहे साईडला आणि येथे एक तांब्या भरून मी पाणी वापरलेलं आहे. पाणीसुद्धा तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ठेवू शकतात. एक तांब्या फार फार तर सफिशियंट असतो, पण यामध्ये मी एक तांब्या आणि एक ग्लास असं पाणी वापरलेलं आहे. आता तुम्ही बघू शकतात किती सुंदर पद्धतीने येथे तरीसुद्धा सुटलेली आहे आणि येथे आता आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. येथे छान अशी ना भाजीला एक उकळ आलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात छान असा ना कटही आलेला आहे आणि खूप छान पद्धतीने येथे तरीसुद्धा सुटलेली आहे आणि अतिशय चमचमीत ही भाजी होणार आहे. तर मित्रांनो, आता एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला रस्सा घट्ट करण्यासाठी काही गोष्टी ॲड कराव्या लागतात, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर यामध्ये मी एक चमचा भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठामध्ये थोडं पाणी ॲड करायचं, गुठळ्या काढून घ्यायच्या आणि यामध्ये ॲड करायच्या. तर मित्रांनो, तुम्ही जर पाणी कमी जास्त केलं तर तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठ थोडं वाढवू शकता. यामुळे होतं असं की भाजी छान अशी मिळून येते आणि भाजी चवीलाही छान लागते. मग तुम्ही जर पाण्याचं प्रमाण जास्त केलं तरीसुद्धा ते एक पाणी जे असतं ते शोषून घेतं आणि भाजी घट्टसर होते. आता तुम्ही बघू शकता दुसरी उकळी यायला तयार झालेली आहे आणि छान असा कट बी सुटलेला आहे. एकदा मिक्स करून घ्यायचा आहे जेणेकरून ज्वारीच्या पिठाच्या इथे गुठळ्या होणार नाही. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. एकीकडे मी दीड वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चिमूटभर लाल तिखट आणि अर्धा चिमूटभर मी येथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा मी येथे हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ अशा पद्धतीने मी येथे घेतलेलं आहे. आणि चिमूटभर मी यामध्ये एक पिंच खाण्याचा सोडासुद्धा ॲड करणार आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करून कडक असा डो मळून घ्यायचा आहे. खूप सैलसर आपल्याला इथे डो मळायचा नाही, लक्षात घ्या. तर भजीसाठी पीठ मळतोय तर कडक असा डो करून घ्यायचा आहे. तर इथे स्मूथ असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे आणि तेही थोडं थोडं पाणी ॲड करून आता पाण्याचा हात घेतलेला आहे आणि व्यवस्थित पद्धतीने एकदा मिक्स करून घेतलेला आहे. मी तुम्हाला अगदी जवळून हे पीठ दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने हे पीठ करायचं आहे. आता एकीकडे ना पाण्याला छान अशी कडकडीत उकळी आलेली आहे. भाजीला छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला आता भजे सोडायचे आहे. ते एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही आपली फायनल दुसरी उकळी आहे ज्याच्यामध्ये आपण भजे सोडणार आहोत. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळी आपण यामध्ये भजे सोडतो त्यावेळेस फोडणीचं पाणी हे अतिशय कडकडीत गरम हवं आणि गॅसची फ्लेम हाय हवी, जेणेकरून भजा टाकता क्षणी वरती यायला हवे, हे लक्षात घ्या. जर तुम्ही थंड पाण्यामध्ये किंवा हलकेशा उकडमध्ये जर भजे सोडली तर ते भजे गाळ होऊन जातात किंवा शिजत नाही आणि व्यवस्थित असं आकार धरत नाही.
हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, भजी सोडत असताना पाणी छान असं गरम हवं. आता बघा किती छान पद्धतीने ह्या भजींना कलरसुद्धा आलेला आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आकार आलेला आहे. तुम्ही लहान मोठ्या पद्धतीने येथे भजी सोडू शकतात. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि तीन उकळ येईपर्यंत छान असं स्लो गॅसवर होऊ द्यायचं आहे. आता मी येथे भाजीवर एक झाकण ॲड करून घेणार आहे. अर्धवट जागा सोडायची आहे जेणेकरून वाफ बाहेर जाण्यामध्ये मदत होईल. अशा पद्धतीने आपल्याला इथे झाकण ॲड करायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. बघू शकता किती छान पद्धतीने एकीकडे कटही सुटलेला आहे आणि एकीकडे भाजीसुद्धा झालेली आहे. मित्रांनो, स्लो गॅसवर ही भाजी अतिशय मस्त झालेली आहे आणि तरी बघा किती सुरेख पद्धतीने आलेली आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो पंधरा ते वीस मिनिटं मी भाजी स्लो गॅसवर ठेवलेली होती आणि भजीसुद्धा छान असे शिजून आलेले आहे. आता या भाजीला तुम्ही बघू शकता कटही व्यवस्थित आलेला आहे. भज्यांचा आकार बघा किती सुरेख सुटलेला आहे. अशा पद्धतीने भाजी छान अशी मिळूनही येते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे.
या पद्धतीने मी तुम्हाला फायनल असा लुक दाखवून देते. बघा किती छान पद्धतीने भाजी झालेली आहे आणि तरी बघा कट बघा किती सुरेख पद्धतीने आलेला आहे. मित्रांनो, ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकता, इतकी सुरेख लागते. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय झटपट आणि कमी साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये चमचमीत अशी भजीची आमटी तयार झालेली आहे आणि तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता, इतकी सुरेख होते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.